शांतिदूताच्या वैभवशाली जाऊया आश्रमा, जाऊया आश्रमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. तथागताची तत्त्वप्रणाली आचरणाची मुभा मिळाली. तथागताची तत्त्वप्रणाली आचरणाची मुभा मिळाली. जीवनानंदे आज बहरली वैशाखी पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
सावधान, ब्रेक, विश्राम, ब्रेक, सावधान. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांना त्रिवार वंदन. आज दिनांक 15 जून 2025 रोजी भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावतीच्या वतीने आयोजित केलेली रविवारची वंदना लुंबिनी बुद्ध विहार दाभा येथे आयोजित केले. आयोजित महामानवांना अभिवादन करतो. त्याकरिता आयुष्यमान मोर साहेब आणि आयुष्यमान बनसोड साहेब हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्रे वैश्राम.
नाही, तुम्ही त्याला फोन करून बायोडाटा पाठवला.
मी सांगितलं होतं दादा.
तुम्ही म्हणा.
माहिती आहे का?
फोन आहे ना तुमच्या?
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के तथागत भगवान गौतम भारतीय संविधानाचा धम्मध्वजाचा भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभेचा एकच साहेब एकच साहेब जय भीम.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. बाबासाहेब. बाबासाहेब. जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम. कसे उभे राहायचे? असे राहायचे का उभे?
वर्गातील सर्व बौद्ध उपासक उपासिका, लुंबिनी महिला मंडळांच्या सर्व कार्यकर्त्या तसेच सिद्धार्थ महिला मंडळाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आपल्या वयामध्ये उपस्थित राहतील असं मी त्यांना विनंती करतो. अवघ्या 2 मिनिटांमध्येच आजच्या या वंदनेच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
एकामागे आजची विश्वाला शांतीचा, समतेचा, करुणेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, बौद्ध सम्राट अशोक या महामानवांना सर्वप्रथम वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने होणारी देवाभिवंदना आज लुंबिनी बुद्धविहार दाभा येथे संपन्न होत आहे. या ठिकाणी आपण आपल्या महामानवांना अभिवादन केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या महामानवांना गीताच्या माध्यमातून मानवंदना देण्यात येणार आहे. तेव्हा सगळ्यांनी
तू रे, तू रे बाळा. हा, तू ग, तू त्याच्या मागे. बस बस, त्याच्या मागे. एका मागे एक, एका मागे.
भीम मानवंदना कशाला मानवंदना घ्यायची आहे? अरे एक साथ भीम मानवंदना सुरू करेंगे.
जय भीम जय भीम नाम जय हे संविधान देश लिखिता राम जी पिता सतपार गुणात तेजस चौदा ज्ञान सागर वंदन तुझ करणी रमावितो माता तव समदकिया राम शोक प्राणिया दिवा जाये मानोला जय भीम तारक तुम हो बुद्ध धर्म जीवना जय बुद्ध भीम जय जय भीम बुद्ध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के. त्यानंतर आपल्याला
अखिल विश्वाला शांतीचा, करुणेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या सर्व महामानवांना या ठिकाणी अभिवादन करून आज भारतीय बौद्ध महासभा अमरावती बडनेरा अमरावती व तालुका नांदगाव खंडेश्वर शाखेच्या वतीने घेण्यात येणारी रविवारची वंदना आज लुंबिनी बुद्धविहार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आजच्या या वंदनेला भारतीय बौद्ध महासभेचे अमरावती जिल्हा अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी बोरकर सर, अमरावती जिल्हा कोषाध्यक्ष आदरणीय डॉक्टर प्रमोदजी भालेराव सर, अमरावती जिल्हा SSDA सचिव सुरेश दाट सर, अमरावती जिल्हा कार्यालय सचिव आदरणीय राहुलजी शिंदे सर, अमरावती जिल्हा संघटक आदरणीय भटकर सर, अमरावती जिल्हा पर्यटन भारतीय बौद्ध महासभा महिला अमरावती जिल्हा महिला कोषाध्यक्ष आदरणीय मालतीताई मेश्राम, सिंधुताई डोके, उपस्थित सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, लुंबिनी महिला मंडळाच्या सर्व कार्यकर्ते, सर्व सभासद, सर्व सदस्य आणि उपस्थित सर्व बौद्ध उपासक, उपासिका, बालबालिका यांना सर्वप्रथम माझा क्रांतिकारी जय भीम. या ठिकाणी आपण सर्वप्रथम पूजन करावं.
इथे तुम्ही सर्वजण उभे राहा. 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा, त्यांना मी बोलवतो.
एका लाईनला उभे राहा सगळ्या जणी. या इकडून या.
यांच्या मूर्तीला आदरणीय नयनजी मुंडे सर हे पुष्प अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच साहेबराव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महिला मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो. लुंबिनी महिला मंडळाच्या सर्व मंडळाकडून या ठिकाणी सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी यांचं या ठिकाणी फुलांच्या वर्षामध्ये त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. आपण सर्वांनी स्वागत करून टाळ्यांच्या गडगडामध्ये त्यांचं स्वागत करावं. भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
विजय असो.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. यानंतर
सर्वांनी शांत राहा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचायत प्रणाम. त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने देण्यात येणारी दरेवाची वंदना आज लुंबिनी बुद्धविहार दाभा या ठिकाणी संपन्न होत आहे. तेव्हा या वंदनेकरता या ठिकाणी जमलेले सर्व अमरावती जिल्ह्याचे, अमरावती जिल्हा पूर्वचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे बडनेरा भारतीय बौद्ध महासभा शाखेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे गावामधील सर्व बौद्ध उपासक उपासिका, उपासक उपासिका, सान बालबालिका या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम. वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशिला सर्वांनी ग्रहण करा.
यानंतर बुद्ध पूजा.
सकल.
बुद्धानुशासन साधु साधु साधु.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध की, विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
जय. जय. आणि त्यामध्ये आपल्या देशातील नागरिक तसेच विदेशातील नागरिक सुद्धा अगदी त्या 2 मिनिटामध्ये जे क्रॅश विमान झालं त्यामध्ये जवळपास 275 लोक त्या ठिकाणी मरण पावले, शहीद झाले. एक आपल्या देशासाठी अत्यंत अशी दुर्दैवी घटना घडली. या जे यामध्ये मरण पावले त्यांना भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाच्या तर्फे आपल्याला श्रद्धांजली अर्पण करायची आहे. तर मी आदरणीय शांतारामजी गेडाम यांना विनंती करतो की त्यांनी आपला या श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी घ्यावा.
मित्रांनो, मनुष्य मरण पावल्यानंतर मनुष्याचे जे घटक आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू, हे जे चार घटक आहेत, ते चार घटक या पृथ्वीच्या वातावरणातील घटकांना विलीन होत असतात किंवा त्यामध्ये ते सामावून जात असतात. भगवान बुद्धांनी मनुष्याचा पुनर्जन्म सांगितलेला नाही, तर तो घटकांचा पुनर्जन्म भगवंतांनी सांगितलेला आहे. तर त्याचप्रमाणे ही जी अहमदाबाद येथे विमानाची जी दुर्घटना झालेली आहे, त्या दुर्घटनेमध्ये बरेच लोक मरण पावलेले आहेत. तेव्हा त्यांचे सुद्धा जे घटक आहेत त्या वातावरणामध्ये अजूनही विलीन आहे. तेव्हा त्या घटकांना एक सद्गती प्राप्त होण्यासाठी आपल्याला 2 मिनिटाची श्रद्धांजली अर्पण करायची आहे. तेव्हा सर्वांनी आपापल्या जागेवर 2 मिनिटं शांत उभं राहा.
सर्वांनी सावधान.